महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रामधून विविध राज्यातून भाविक मोठ्या संख्येने तुळजापूरमध्ये येत असतात. तुळजापूरमध्ये आल्यानंतर ट्रॅफिकचा प्रश्न ऐरणीवर असताना व अपुरी पोलीस यंत्रणा असताना मंदिर संस्थाने ट्रॅफिक नियोजन करण्याकरता बीव्हीजी मार्फत एकूण सदोतीस ट्रॅफिक वॉर्डनची नियोजन करण्याकरता नियुक्ती करण्यात आली होती. शहरातील ट्रॅफिकचे नियोजन पाहता अपुरी पोलीस यंत्रणा असल्यामुळे व तीर्थक्षेत्र असल्यामुळे पोलीस पोलिसांवर मोठा ताण पडत असून ट्रॅफिकचे नियोजन करण्याकरता ट्रॅफिक वॉर्डन नेमणूक करण्यात आली होती. ट्रॅफिक वॉर्डन असून पण वळिंबा, नसून पण कोळिंबा असा प्रकार पाहायला मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, भवानी रोड, मलबा हॉस्पिटलच्या बाजूला तसेच विश्वनाथ कॉर्नर या ठिकाणी सातत्याने वाहतुकीची कोंडी होत असून या ही कोंडी ट्रॅफिक वॉर्डन यांच्या मनमानी कारभारामुळे होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मंदिर संस्थांचे लाखो रुपये खर्च करून ट्रॅफिक वॉर्डन मात्र कोणत्याही अधिकाऱ्याचा लगाम नसताना खुलेआम भाविकांच्या गाड्या ट्रॅफिक वॉर्डनकडून सोडल्या जात आहेत. तसेच काही ट्रॅफिक वॉर्डन कर्तव्य सोडून इतर ठिकाणी फिरत असल्याचे दिसून येत आहे. तर काही ट्रॅफिक वॉर्डन मोबाईलमध्ये मग्न असून रम्मीसारखा प्रकार खेळत असल्याचं दिसत आहे. मंदिर संस्थानाचे लाखो रुपये या ट्रॅफिक वॉर्डनच्या पगारीसाठी खर्च केले जात आहेत. शहरात वाहतुकीची कोंडी निर्माण झाली तर झोपेचे सोंग घेणाऱ्या ट्रॅफिक वॉर्डनला उठवणारा कोणीतरी सक्षम अधिकारी आहे का नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. मंदिर संस्थानने ट्रॅफिक वॉर्डनच्या भरतीसाठी ट्रॅफिक नियोजन करण्याकरता केले का मोबाईल वापरण्याकरता केले यावर मात्र प्रश्नचिन्ह असून अशा ट्रॅफिक वॉर्डनवर मंदिर संस्थांचे नूतन तहसीलदार तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षक काय कारवाई करणार का संबंधित ट्रॅफिक वॉर्डनना अभय देणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. म मराठी न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी तुळजापूर.